नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, महिला व बाल विकास आयोग या कार्यक्रमामध्ये आपण आलो आहोत. राष्ट्रीय अध्यक्ष दयाराम मिश्रा व मास- राष्ट्रीय महासचिव अ, रवींद्र मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम संपन्न होत आहेत. हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यासाठी अ, आमचे काही भविष्याचे पत्रकार, ब- बोईसर पालघर पत्रकार संघाचे अध्यक्ष रामप्रकाश निरालाजी, दीपक निरालाजी, प्रवीण पाटील, प्रमोद गजभिये, नीता राऊत, संगीता शहा, जयप्रकाश पाटील, अ, ओमप्रकाश द्विवेदी आणि मृत्युंजय पांडे असे लोक, आम्ही सात आठ लोक इथे आलेले आहोत आणि आमच्या पत्रकार रत्न देऊन हे पुरस्कार करणार आहेत. सामाजिक कार्य केल्यामुळे आम- आम्हाला पत- पत्रकार रत्न पुरस्कार देणार आहेत ब- राष्ट्रीय मानवाधिकार आयोग व महिला बाल विकास आयोग तर्फे. हे नित्य नित्य आयोग तर्फे हे संलग्न आहे आणि हे मोठी संघटना आहे, संघ अ, मोठे संघटन आहे आणि हे जे याच्या कार्यक्रमामध्ये मोठमोठे सेलिब्रिटी आलेले आहेत आणि हे कार्यक्रम अ, ब- वसई येथील अ, रुद्र हेरिटेज या या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आलो.